रस्ते वाहतूक व जलवाहतूक यामधील फरक. रस्ते वाहतुकीसाठी पाहिला आपण की रस्ते बनवावे लागतात. रस्ते बनवल्यानंतर त्यावरून मग वाहतुकीची जी साधनं आहेत ती आपल्याला वापरता येतात. म्हणजे कृत्रिम रित्या त्या ठिकाणी पक्के रस्ते किंवा कच्चे रस्ते हे बनवावे लागतात. तर जलवाहतुकीमध्ये जर पाहिलं तर जलवाहतूक ही सागरी मार्गाने किंवा काही अपरिहार्य परिस्थितीमध्ये नदीतून एका काठावरून दुसऱ्या काठाला जाण्यासाठी ही वाहतूक होत असते. त्यामुळं ही जी वाहतूक आहे ही वाहतूक काय आहे, नैसर्गिक पाण्यातून होत असते, नैसर्गिक, त्यामुळे मार्ग त्या ठिकाणी नैसर्गिक आहे, त्यासाठी वेगळा असा खर्च करावा लागत नाही. समुद्रातून होणारी जी वाहतूक आहे, विविध प्रकारच्या बोटी, मोठमोठी जहाजं याच्यातून माल वाहतूक केली जाते, प्रवासी वाहतूक केली जाते. एका देशातून दुसऱ्या देशामध्ये प्रवास करण्यासाठी या वाहतूक प्रकाराचा वापर केला जातो. विशिष्ट प्रकारचे रस्ते बनवण्याची त्या ठिकाणी मार्ग बनवण्याची आवश्यकता नसते. ही जहाजं किंवा बोटी जात असताना त्यांचा विशिष्ट असा मार्ग ठरलेला असतो, पण असे ते मार्ग त्या ठिकाणी बनवलेले नसतात. मात्र रस्त्याने वाहतूक करायची म्हणजे त्या ठिकाणी वाहनं जाण्यासाठी बस असेल, ट्रक असेल, कार असेल, ही जाण्यासाठी त्या ठिकाणी मात्र रस्ते हे बनवावेच लागतात. रस्ते वाहतुकीमध्ये जर पाहिलं तर वाहनांचा जो वेग आहे हा वेग जलवाहतुकीपेक्षा जास्त असतो. जलवाहतूक ही समुद्रातून होत असते. काही वेळा वादळ, वारं, वावटळ या ठिकाणी अडथळे येण्याची शक्यता असते, तर त्यामुळे त्या ठिकाणी वेग कमी ठेवावा लागतो. तुलनात्मकदृष्ट्या वेग जलवाहतुकीमध्ये कमी असतो आणि वेग कमी असल्यामुळं या ठिकाणी जलवाहतुकीसाठी वेळ जो आहे हा वेळ जास्त लागत असतो. रस्ते वाहतुकीमध्ये मात्र वेळ हा जलवाहतुकीच्या तुलनेत कमी लागतो. रस्ते वाहतुकीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर वाहतूक क्षमता जी आहे ही तुलनात्मकदृष्ट्या कमी असते. उदाहरणार्थ माल वाहून न्यायचा आहे तर रस्ते वाहतुकीमध्ये माल वाहून न्यायचा आहे तर समजा ट्रक असेल किंवा कंटेनर असेल, याची जी वाहतूक क्षमता आहे त्याच्या कितीतरी पटीने जास्त वाहतूक क्षमता ही जलवाहतुकीमध्ये असते माल वाहतुकीच्या बाबतीत. कारण त्या ठिकाणी मोठमोठी जहाजं असतात, त्या जहाजामधून अवजड अशा वस्तू, कितीतरी मोठमोठ्या वस्तू त्या ठिकाणी मालाची वाहतूक करण्यासाठी ही जहाजं असतात. माल मोठ्या प्रकारे वाहून त्या ठिकाणी नेला जातो, अवजड वस्तू वाहून नेल्या जातात. आणि प्रवासी जर बोट असेल तर प्रवाशांची वाहतूक क्षमता देखील किंवा संख्या जी आहे प्रवासी बसवण्याची त्याच्यामध्ये ही जास्त असते. तुलनात्मकदृष्ट्या रस्ते वाहतुकीमध्ये ही प्रवासी क्षमता कमी असते. बस जरी आपण पाहिली तर 45 ते 50 प्रवासी त्यामध्ये बसू शकतात. कार पाहिली तर 5 ते 7 प्रवासी बसू शकतात. परंतु या बोटीमध्ये किंवा जहाजामध्ये मात्र प्रचंड प्रमाणात वाहतूक क्षमता असते, प्रवासी कितीतरी बसू शकतात, अवजड वस्तू वाहून नेल्या जातात. तसं रस्ते वाहतुकीमध्ये जास्त मोठमोठ्या वस्तू वाहून नेता येत नाही. मध्यम जड किंवा मर्यादा येतात वस्तू वाहतुकीसाठी. रस्ते वाहतूक जर तुम्ही पाहिलं तर रस्ते वाहतूक एखादं तुम्हाला काही साहित्य आणायचं आहे दुसऱ्या ठिकाणाहून किंवा बाजारात पेठेतून, तर ते तुमच्या घरापर्यंत पोहोचवू शकते. तुम्ही एखादा टेम्पोवर साहित्य काय आणलं तर ज्या ठिकाणाहून ते साहित्य खरेदी केलं त्या ठिकाणापासून ते तुमच्या घरापर्यंत सेवा मिळू शकते. तसं जलवाहतुकीमध्ये होत नाही. तुम्ही जर बाहेरून साहित्य काही मागवलं तर ते बंदरापर्यंत येणार आणि त्या ठिकाणाहून परत तुम्हाला दुसऱ्या वाहनाच्या सहाय्याने, म्हणजे पुन्हा त्या ठिकाणी रस्ते वाहतुकीचा वापर करून दुसऱ्या रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनाच्या सहाय्याने ते साहित्य तुम्हाला घरापर्यंत आणावं लागतं. म्हणजे ही वाहतूक सुविधा जी आहे ही फक्त बंदरापर्यंत आहे, तर ही घरापर्यंत किंवा घराच्या दारापर्यंत रस्ते वाहतूक असते. रस्ते वाहतूक ही देशांतर्गत प्रवासासाठी उपयुक्त आहे. रस्त्याचा वापर फक्त आपण देशातल्या देशामध्ये प्रवास करण्यासाठी वापर करतो. आपली जी वाहनं आहेत ही जास्तीत जास्त एका राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊ शकतात, प्रवास आपण करू शकतो किंवा बसने प्रवास करू शकतो, परंतु त्यांना दुसऱ्या देशामध्ये जाण्याची परवानगी नसते. म्हणजे रस्ते वाहतूक ही देशांतर्गत प्रवासासाठी आणि राज्यामध्ये प्रवासासाठी उपयुक्त आहे, तर जलवाहतूक ही विशेषतः आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी, आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी, आंतरराष्ट्रीय मालवाहतुकीसाठी उपयुक्त अशी सुविधा आहे. धोक्याचं प्रमाण आणि अपघाताचं प्रमाण जर पाहिलं, अपघाताचं प्रमाण जर पाहिलं तर अपघाताचं प्रमाण रस्ते वाहतुकीमध्ये जास्त आहे, पण त्याच्यातून होणारं नुकसान आणि धोका कमी असतो. परंतु जलवाहतुकीमध्ये अपघात क्वचित होतात, परंतु एखादा जरी अपघात झाला तर करोडो रुपयांचं त्या ठिकाणी नुकसान होतं. म्हणजे अपघाताचं प्रमाण रस्ते वाहतूक कमी, परंतु धोक्याचं प्रमाण, सॉरी, रस्ते वाहतुकीत अपघाताचं प्रमाण जास्त, पण अपघाताचं प्रमाण जरी जास्त असलं तरी धोक्याचं प्रमाण आणि नुकसानीचं प्रमाण मात्र कमी असतं. त्याच्या उलट जलवाहतुकीमध्ये आहे. जलवाहतुकीमध्ये अपघाताचं प्रमाण कमी, परंतु त्या ठिकाणी नुकसानीचं प्रमाण आणि धोक्याचं प्रमाण मात्र जास्त असतं.
रस्ते वाहतुकीमध्ये मार्ग निश्चित ठरलेले असतात, त्या निश्चित मार्गाने त्या ठिकाणी वाहतूक होत असते आणि जलवाहतुकीमध्ये मात्र नैसर्गिक मार्ग असल्याने मार्ग त्या ठिकाणी तो नावाडी किंवा जो काही जहाज चालक आहे जो आहे, बोट जो चालवतो तो काही प्रमाणामध्ये मार्ग बदलून जाऊ शकतो, कारण समुद्रातून ती सागरी मार्गाने वाहतूक आहे, त्यामुळं त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार तो मार्ग बदलू शकतो. त्याचबरोबर रस्ते वाहतुकीमध्ये जर शासकीय बस सेवा असेल तर ते निश्चित वेळापत्रक असतं, त्या वेळेला ती बस येते, ठराविक वेळेला सुटते. परंतु जलवाहतुकीमध्ये असं निश्चित वेळापत्रक ठरत नाही. याच्यामध्ये ठरलेलं वेळापत्रक जरी असेल तर बरेचसे त्याच्यामध्ये फरक पडण्याची, तफावत पडण्याची, विलंब होण्याची शक्यता असते, कारण समुद्रामध्ये कोणत्या वेळी काय परिस्थिती निर्माण होईल हे सांगता येत नाही. वादळ वावटळमुळं बऱ्याच वेळा ही जी जलवाहतूक आहे ही मंदावते किंवा काही वेळेस बंदरावरती बऱ्याच दिवसापर्यंत ही जहाजं किंवा बोटी जी आहेत हे थांबून राहू शकतात आणि परिस्थिती जेव्हा निवळेल तेव्हा ती पुढे जातात. त्यामुळे वेळापत्रक हे निश्चित राहत नाही, विलंब होत जातो. तर अशा पद्धतीने रस्ते वाहतूक आणि जलवाहतूक यामधला हा फरक आहे.